नमस्कार सगळ्यांना, कसे आहात? मी सारिका तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपलं चॅनल Sarika's Creationsमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे नवरात्रीच्या उपवासासाठी खास असे कमी तेलात बनवलेले साबुदाण्याचे वडे किंवा साबुदाणा आप्पे. फ्रेंड्स, हे खूपच चविष्ट आणि पौष्टिक आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. ह्याच्यात एक ट्विस्ट आहे, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे नक्की कळेल. तर चला पाहूयात हे वडे मी कसे बनवले. चला तर मग पाहूयात हे वडे बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतले. एक मीडियम आकाराचं रताळं उकडून घेतलेलं आहे, मिरच्यांचे तुकडे, 2 हिरव्या मिरच्या आहेत त्या, जाडसर वाटलेला शेंगदाण्याचा कूट आणि एक वाटी भिजवलेला साबुदाणा. तर चला पाहूयात ह्याची कृती, आपण हे वडे कसे बनवणार ते. तर एका ताटात मी हा भिजवलेला साबुदाणा आता काढून घेणार आहे आणि मग आपण त्याच्यात ॲड करूयात एक उकडलेलं रताळं, जे आपण छान असं चमच्याच्या साहाय्याने कुस्करून घेणार आहोत. हेच ट्विस्ट आहे. आपण इतर वेळेस साबुदाणे वडे बनवताना बटाटा ॲड करतो, पण मी असं ठरवलं की चला थोडंसं एक हेल्दी ट्विस्ट देण्यासाठी मी याच्यात उकडून एक रताळं ॲड केलेलं आहे. आणि त्याच्यात ॲड करणार आहे हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे आणि शेंगदाण्याचा कूट आणि चवीनुसार मीठ ॲड करूयात आपण. आणि हे सगळं जे आहे ना एकत्र आपण एकजीव करून घेणार आहोत. छान प्रकारे असा हातानेच मळून घेणार आहे मी. <clears throat> Friends, रताळ्यात अगदी कमी फॅट असतं आणि रताळी जर आपण आपल्या आहारात त्यांचा समाविष्ट केला ना तर आपल्याला पचनास खूप मदत होते. हे बघा, छान असं आपलं हे मिक्सचर तयार झालेलं आहे आणि आता जे छान छोटे छोटे गोळे मी तयार करून घेणार आहे, कारण हे जे वडे आहेत ना ते मी तळणार नाही आहे, तर ते आप्पे पात्रांमध्ये मी बनवणार आहे, म्हणून असे छोटे छोटे गोळे मी तयार करून घेतलेले आहेत. सो आता हे बघा, छान असे गोळे तयार झालेले आहेत आणि आता हे आप्पे पात्र मी गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यात आता मी ब्रशच्या साहाय्याने तूप लावून घेत आहे. तुम्ही शेंगदाण्याचं तेलही वापरू शकता उपवास असल्यामुळे. सो आता छान हे बघा, ब्रशनी लावल्यामुळे ना जास्त तुपाचा वापर होणार नाही आहे इथे. आणि आता हे सगळे जे आपले साबुदाणे वडे आहेत छोटे छोटे ते मी याच्यात ठेवून घेणार आहे. एक वाटी साबुदाणा होता, पाव वाटी शेंगदाण्याचा कूट आणि एक मध्यम आकाराचं रताळं होतं, त्याचे अगदी 10 असे हे साबुदाणे वडे छोटे छोटे तयार झालेले आहेत. रताळ्यांमुळे काय होतं ना फ्रेंड्स, आपल्याला पचनास मदत होते आणि उपवासाचा त्रास आपल्याला अजिबात होत नाही. आता वरून आम्ही पुन्हा एकदा त्याला ब्रशने तूप लावून घेणार आहे आणि स्लो ते मीडियम फ्लेमवरती झाकण ठेवून हे छान असे खरपूस भाजून घेणार आहे. रताळ्यांमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ए आणि सी असल्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि आपले त्वचेचे आरोग्यसुद्धा उत्तम राहते. हे बघा, छान एका बाजूने असे खरपूस भाजून तयार झालेले आहेत. आता पलटून आपण दुसऱ्या बाजूने यांना पुन्हा एकदा स्लो ते मीडियम फ्लेमवरती झाकण ठेवून खरपूस भाजून घेणार आहोत. परत थोडंसं तूप मी ॲड करत आहे वरून फ्रेंड्स, खूपच चविष्ट आणि पौष्टिक अशी ही रेसिपी उपवासासाठी खास तयार झाली होती. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडते. हे बघा, आपले हे सुंदर असे गोल्डन ब्राऊन कलरचे आप्पे रेडी झालेले आहेत किंवा साबुदाण्याचे वडे रेडी झालेले आहेत. हे बघा किती सुंदर दिसत आहे ना, नक्की ट्राय करून बघा. याच्यात रताळे ॲड केल्यामुळे एक हेल्दी ऑप्शन तयार झालेलं आहे नवरात्रीच्या उपवासासाठी. आतापर्यंत जेवढ्या रेसिपीज मी नवरात्रीच्या उपवासासाठी जे फराळ आपण बनवणार आहोत ते शेअर केलेले आहेत, ते सगळे हेल्दी आहेत, कारण हेल्दी ऑप्शन्स वापरलेले आहेत त्याच्यामध्ये. सो नक्की ट्राय करून बघा. तो फ्रेंड्स, कसा काय वाटला आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि नवीन फ्रेंड असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन अशा हेल्दी उपवासाच्या फराळाची रेसिपी घेऊन. तोपर्यंत friends, bye bye, have a nice day, take care आणि धन्यवाद सगळ्यांना.